सोलापुरात नियमित विमानसेवा सुरू झाल्यानंतर निश्चितच मोठ्या प्रमाणात IT कंपन्या येतील आणि मोठी गुंतवणूक होईल, असा विश्वास एव्हो ऑटोमेशनचे सीईओ विदुर अमीन यांनी व्यक्त केला.
सोलापुरातील तरुणाई, इथलं टॅलेंट हे पुण्यात स्थलांतरित होत असताना सुमित कुडल या होतकरू तरुणानं सोलापुरातच मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन IT company सुरू करत तमाम सोलापूरकरांना अभिमानास्पद आणि गौरव वाटावा अशी विलक्षण कामगिरी करून दाखवली आहे. जुळे सोलापुरातील डीमार्ट नजीक असलेल्या कोरल बिझनेस सेंटरमध्ये सुमित कुडलनं एहो ऑटोमेशन ही मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन IT company सुरू करत एक धाडसी पाऊल टाकलं आहे. याचा शुभारंभ नुकताच एहो ऑटोमेशनचे सीईओ विदुर अमीन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आला. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना विदुर अमीन यांनी दळणवळण यंत्रणा अथवा वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही शहराच्या प्रगतीत खूप मोठी भूमिका बजावते. IT कंपन्यांसह विविध क्षेत्रातील कंपन्या या सोलापुरात येण्यासाठी विमानसेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. सोलापुरात नियमित विमानसेवा सुरू झाल्यानंतर नक्कीच नामवंत IT कंपन्यांबरोबरच इतर कंपन्या या ठिकाणी येऊन निश्चितच मोठी गुंतवणूक होईल, असा विश्वास विदुर अमीन यांनी या निमित्तानं व्यक्त केला.
In fact, before you even said the question, I was just going to say that. So for us to get here, it was very difficult, right? We left Bangalore in the morning, went to Pune, and then it took us 6 hours to drive. Now, the one thing that can help more and more companies easily come is by having an operational airfield so that we can directly fly. My goal would be to come right now. I've told my team once every 90 days we have to visit this office. But if there's a direct flight, we can do it once every 30 days, once every week, whenever we need to. Transportation is key to make the city scale, and it has to open up an airport which is functioning not to many cities, but at least 2 or 3 cities. So it's easy for us to come when we need to come, and it'll attract more investment from other companies also if there is an operational airfield with 1 or 2 scheduled flights, that's all.
दरम्यान होटगी रोड परिसरातील विमानतळावर कोट्यवधींची कामं सुरू असून लवकरच सोलापूर मुंबई ही नियमित विमानसेवा सुरू होणार आहे. यामुळं सोलापूरच्या औद्योगिक विकासासह पर्यटनासाठी मोठी चालना मिळणार आहे.